हाय, काल जो व्हिडिओ टाकला होता माझ्या आजीचा तो खूप व्हायरल झाला, चाळीस केवर गेला तो. आजीला पण खूप आनंद झाला, मला पण खूप झाला. पहिल्यांदाच काल एक लॉंग व्हिडिओ टाकला होता. म्हणलं चला अजून आज पण एक लॉंग व्हिडिओ टाकून बघूया, म्हणलं कसा वाटतोय ते. आणि त्याच्यामध्येच मी आज एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे Andda Chapati. कारण अशी आयती आयती चपाती असते का, त्याच्यावर असा अंडा फ्राय करायला खूप छान वाटतो आणि छान लागतो पण.
जा मावकडे जा तिकडं.
त्याच्यामुळं मग मस्तपैकी गॅस पेटवून घेतला, लायटर काय चलं ना, मग माचीसने पेटवून घेतला.
पेन मोजा जा तिथं जाऊन आपलं. चल पेन मोजायचं इकडे चल.
त्याच्यावरती पॅन ठेवून दिला गरम होण्यासाठी. थोड्या वेळ वाट बघितली आणि पॅन तापल्यानंतर मग त्याच्यावरती असं तेल टाकून घेतलं आणि तेल तेलाची पण थोडीशी वाफ येऊ दिली, कारण ते पॅन एवढा असा क्वालिटीचा नाही ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते लवकर चिटकायला बघतं. त्याच्यामुळे मग लय वेळ असं थांबवलं, तापवलं आणि मग चपाती त्याच्यावर टाकून दिली. बघू शकता चपाती पण अशी फुगलेली दिसते, कारण त्याला क्रिस्पी बनवायची चपातीला खालून आणि वरून असं अंड्याचं अंड्याची पोळी एकदम असं छान लागतं. त्याच्यामुळं मग मी चपाती फुगल्यानंतर त्याच्यावर एक अंडं टाकलं आणि म्हटलं चला अजून एक टाकूया, म्हटलं आपण तिघं चौघ आहेत खायला. मग टाकलं अंडं आणि सगळीकडे त्याच्यावर पसरून घेतलं लाल तिखट आणि नंतर टाकलं त्याच्यावरती मीठ, कारण मला मला असं तिखट खायला लय आवडते.
कारण
मग त्याच्यामुळं मग मी घेतलं असं टाकून आणि नंतर मग पसरून घेतलं हे सगळं. दिसायला खूप भारी दिसत होतं. म्हणलं असं वाटत होतं की त्या क्षणात खावं ते, पण नाही, कंट्रोल, कारण ते कच्चं आहे, कच्चं नाही छान लागणार. मग काय वाट बघत बसले आणि नंतर काय तेल पसरून घेतलं त्याच्यावरती, कारण म्हणलं जरा काढताना व्यवस्थित काढता येईल, नाही तर ते तुटून जाईल, एवढी केलेली मेहनत वाया जायची. मग नंतर काय लाल तिखट काय दिसेना त्याच्यावरती. मग काय अजून घेतलं टाकायला, सगळीकडून पसरून घेतलं. आता कसं आता कलर किती छान दिसायला लागलं बघा. मग काय मीठ तर काय अगोदरच टाकलं होतं, मग त्याच्यामुळं मग थोडा वेळ ठेवलं असंच बघत बसले त्याच्याकडं आणि नंतर बघूया म्हणलं उलटते का, तर हळूहळू उलटत होतं. म्हणलं तुटते की काय, म्हणलं त्याच्यात सांडते की काय, तर पण तसं काय नाही झालं. आणि नंतर मग उलटून घेतली. वा, बघू शकता किती छान कलर आला, एकदम क्रिस्पी आहे बरं का ते दिसायला आणि खायला पण क्रिस्पी आहे, खूप छान वाटत होतं. आणि मग पलटून घेतलं तर वाव, किती छान कलर आलाय त्याचा. म्हणलं नंतर अजून उलटून घ्यावं, कारण मला असं अजून कलर आवडतो त्याचा बघायला, कारण चपाती तर आयतीच होती ना, मग अंड कच्चं राहिलं तर परत ती नाही छान लागणार. मग अजून उलटायला घेतलं, तो पण म्हणलं कट करून घ्यावं. त्याच्यामध्ये माझ्या आजी खाणार, मी खाणार, सासूबाई खाणार आणि आयुष खाणार. मग काय मग घेतलं कट करून चार भाग, प्रत्येकाला एक एक पीस कट करून घेतल्यानंतर ते असं त्याची घडी घालून घेतली, कारण असं वाव किती छान दिसायला लागलंय. बघू शकता किती क्रंची कर क्रंची झालंय ते. मग असं पलटून घेतलं, त्याचे चार भाग दुमडून घेतले वा, मलाच विश्वास बसत नाही की मी पण अशी एवढी भारी रेसिपी बनवू शकते का. तुम्हाला जर आवडली असल्यास तर तुम्ही नक्की बघा, नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कशी लागते. मला तर खूप आवडते. याच्यामध्ये फक्त कमी होती ती म्हणजे कोथिंबीरची कमी होती, कारण मला कोथिंबीर आली ना की त्याचा मसाला करून ठेव करून ठेवू वाटते, कारण त्या दिवसात पिवळी पडते, त्याच्यामुळे काय ठेवायला नकोच वाटते आणि पिवळी पडलेली कोथिंबीर नंतर भाजीला घेऊ वाटत नाही. मग त्याच्यामुळं काय मी कालच मसाला केला होता आणि आज मला चट चटपटीत काहीतरी असं खाऊ वाटत होतं. मग काय मग घेतलं करायला, म्हणलं असू द्या जाऊ द्या, म्हणलं चला कोथिंबीर नाही तर नाही, आता काय आज मिस केलं आहे खूप, पण म्हटलं जाऊ द्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा. बाय.